तो भाग जरा अलग हा. बघा, घेण्याची गोष्ट अशी आहे का, अध्यात्म लोकांका सांगणं अलग आणि स्वतः परमेश्वरात दृढ श्रद्धा ठेवणे आणि भक्ती त्याची करणे हो भाग खूप लांबीचो. सांगा नंतर पुढे, कारण का गुंडू सावंत अध्यात्म सांगत गेले. होय, बरेचसे बुवा आमचे नामवंत बुवा, श्रीकांत शिरसाट, पारकर बुवा, संतोष मिराशी बुवा, नाव सांगत राहा, मी बोलत होतो. हा, शशी राणे, शशी राणे असा एक व्यक्तिमत्व नाही, हसण्याची किंवा टाळी मारण्याची काही गरज नाही. शशी राणे असा व्यक्तिमत्व की सिंधुदुर्ग जिल्हो आज भजन क्षेत्रात असताना एक लॉकडाऊन असो एक भाग पडलो आणि त्याच्यात सर्वसामान्य शेतकरी लोक किंवा भरती बुवा तर एकदम एकदम डब्याक दिले, काही काही म्हणा हरकत नाही, काही जणांची परिस्थिती होती, पण भजन क्षेत्राचं बंधन पडला, कुठेही बाहेर पडण्याची नाही. आणि एकमेव असे की कणकवलीचे शशी राणे बुवा यांनी असं पुढाकार घेऊन त्या मंत्रालयाला जाऊन त्या मंत्र्यांना गाठून या भजनी बुवासाठी पुन्हा उभे राहण्यासाठी काहीतरी मदत द्या अशी एक प्रकारची याचना त्यांच्या पुढे मांडली आणि ती त्यांनी मान्य केली त्या आमदारांनी. आणि खरोखर शशी राणे असं एक नाव घेण्यासारखा त्यांच्यासाठी टाळवे हजवा. या काम कोणाच्या हातून करणार नाही, एकामेकाची काढणारे खूप होत, हे असत मी असे ते असत. बघा पुढे पुढे तुमका दिसतात म्हणजे एकामेकाचा काहीतरी बोलतो, पण चांगल्या करणं एक कोणतरी गावता ते शशी राणे. आता इतके असं सांगणार होत, वागदेकरा खुई बसायला चर्चा चालता काय वागदे खुई काय वागदेकरा देवगडा काढून खुदी ठेचतो कदापि शक्य नाही. मी सांगतो की कदापि शक्य नाही, असं काय होऊ शकत नाही. खयच्या ठेचताला नुसता तोंडान बोलायला उपयोग नाही, तुम्ही बाहेरसून काय करू शकत नाही. बरं, हे तुका पेढी तू अभ्यास इतको दांडगो नाही हो, माका माहिती आहे. गुंडू सावंत बुवा पेढीच्या विषयात उतरायचे ना, ते अध्यात्मात जात रे. अध्यात्मात मी थोडंसं अभ्यास हा त्यांका तितक्या माहिती आहे की मी खुदी अडकवू काय शकान, की त्या खुदी चुकीचा सांगतील तर मध्येच अडचण घालतलंय. मी बोलले ना, अध्यात्म सांगत नाही, अध्यात्मात अशी गोष्ट आहे, एका एका कथेत तीन तीन भाग दिले होते. आता उदाहरण सांगायचं म्हणजे गंमत म्हणून बघा, आमका अध्यात्मात जास्त काय कळत नाही, गुंडू सावंत येतो स्पष्टीकरण सांगतील काही नाही. हा बरोबर हो, तर सगळ्या करू भया, ते काय कमी होत काय, तुम्ही पाहुणेच करून घेतलास हे सांगतात, माका माहित नाही, मी आज इलं हे सांगते 7 वर्ष पाहुणच झालो. त्यामुळे आता तुम्ही त्यांकाय साथ देशात, काही हडकी मंडळी ह्यांकाय साथ देतील, माका तो एक तो साथ दिला तरी खूप हा, त्याची साथ पुरी पडायची नाही केव्हा ही, अशासाठी मी बाहेर पडते, कसं मी कोणाक केव्हा भरत नाही, बरोबर होणार वगैरे आपलो पैसे नाही, हौशी येतील पूर्वात काय गाडी भरता ऑटोमॅटिक भरता, घरातून चार बाहेर पडलो ना पूर्वात गाडी ऑटोमॅटिक भरता, ते कसं कोण सांगणार नाही कोणाक, येता जाऊन चला की त्या ते मजा घेतात, कंटाळले असत सध्या ना, गाडी भरून आणली, गाडी चढना चढाव तो प्रकार.
तर बघा, अध्यात्माच्या बाबतीत सांगायचा विषय म्हणजे कसं, आता आमच्या जोईल बुवा का खुडीचे तुम्ही ओळखतात. म्हणून सांगतो तुमच्यासाठी एक महत्वाची बाब हा की त्यांनी अध्यात्म म्हणजे त्यांनी वाचनात गेला, त्यांनी सांगितलं की गणपतीचा जो अर्धो दात तुटलो ना तो परशुरामाचा आणि गणपतीचा युद्ध झाला. बघा, तीन संदर्भ सांगतो, यातला खरा कायदा तुम्ही सांगायचा आता. म्हणजे अध्यात्म लोकांना सांगायचा की नको सांगायचा ह्या नंतर आमका ठरवतं लागत की जो अर्धो दात तुटलो ना तो शंकराच्या भेटीत परशुराम जाय होतो आणि गणपती वाटेर आडवयलो आणि त्या गणपती परशुरामाक अडवलो. तेव्हा त्या दोघांचा युद्ध झाला आणि त्या युद्धात परशुरामान गणपतीचो अर्धो दात तोडलो. ह्या जोईल बुवानीचा काय वाचला तर त्यांनी आपल्या कथेत सादर केला. त्या बिचाऱ्यांचा इसमीचा वाईट नाव घेऊचं नाही की ते आमचे चांगले मित्र. तर एक कथानक झाला. आता दुसरा कथानक म्हणजे देवांतक दैत्य ह्यो शंकराच्या वरावर माजलो होतो. शंकरान त्याका वर दिलो की तू ह्या त्रैलोक्यात अमर होशील आणि त्याच्यात तो माजलो आणि त्यांनी शेवटी गणपती म्हणा गणपती स्वतः मृत्यू नाही होतो. ह्या शंकरान त्याका त्या वक्ता मृत्यूचा एक कारण ठरवलं असतं. कुठल्याही दैत्यांका ज्या ज्यावेळी वर दिले त्यावेळी त्यांचं मृत्यू ठरलो गेलो तर तू गणपतीच्या हातून मरशील. देवांतक दैत्य आणि गणपतीचं ज्यावेळी युद्ध झालं त्यावेळी तो देवांतक दैत्य शिवाच्या वरामुळे काय गणपतीचो आटपणा, पण शेवटी गणपतीन त्याका सांगितले अंका तुका शंकरान दिल्लो वर आठय. ह्या ऐकतो देवांतक दैत्यान जी झेप घेतली ती गणपतीच्या दाताकच धरल्या, तो अर्धो दात तुटलो. बघा, एक घेण्यासारखी बाबा लिहून ठेवा किंवा ऐका, म्हणजे अध्यात्म ह्या काय असतात ह्या किती सगळा फोडून करू लागला ढवळाढवळ, ह्या नंतर कळत तुमका. तर त्यावेळी देवांतक दैत्याचो गणपतीचो दात तुटलो. कोण देवांतक दैत्यान जेव्हा उडी मारली आणि झोंबळत राहिलो तेव्हा देवांतक दैत्याचो गणपतीचो दात तुटलो आणि गणपती त्याच अर्ध्या दातान त्या देवांतक दैत्याचो नाश केलो. झाले दोन गोष्टी. हा बघा, लक्षात ठेवा, दात तोच, दोनच दातीपैकी अर्धा दाताचा विषय चाललो. आता तिसरा गोष्ट शिवपुराणातली गोष्ट. आता शिवपुराणात काय उल्लेख हा सरळ आणि स्पष्ट की पार्वती स्नानासाठी गेली असता तो मळीचो बाळ तयार केलेलो होतो. ह्याच्या आधी एका वेळी तिची लाज गेली होती, त्याका डायरेक्ट आत कोणी गेलो कोणाही जाऊचो ना तोच जाऊ शकता, पण तो सांगण्याचा विषय. तर आपली अब्रू वाचवण्यासाठी तिका गणपती तयार करून ठेवलो होतो आणि त्या शेवटी काय त्यांचा खूप झटामटीत गेला आणि शंकर आत गेलो. शंकराचा आणि गणपतीचा युद्ध झाला. गणपती त्रिशूळान मुंडी उडवली वगैरे ते सर्व झाले गोष्टी. आणि त्यावेळी पार्वतीच्या हट्टाचा होती. गणपती मला म्हणजे हा बाळ जिवंत पाहिजे. त्यावेळी ते देव सगळे एकत्र मिळाल ना, तसं युग होता. गेले ते उत्तरेक गेले, उत्तरेक गेले तो गजाचा बछडा म्हणजे हत्ती, गज म्हणजे हत्ती, त्याचा पिल्लू होता आणि त्याका गावात, समोर गावात त्याचा शिर आणा आणि हेका लावा, मग जिवंत होईल. आणि त्याका खरोखर तो ऑटो दात तुटकोच होतो, पहिलोच तुटको होता, शिवपुराण म्हणता. आता ह्याच्या तीनही संदर्भात खरा काय ह्या गुंडू सावंतान पटवून देवचा. मग हे अध्यात्म गुंडू सावंत बुवा सांगतात ह्या खरी बाबा, नाही तर ह्या अध्यात्मात विश्वास ठेवू नको.